अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्यापैकी कित्येकांचे स्वप्न असते की आपलं स्वतःचं घर व्हावं, आपलं स्वतःचं नावाचं एक छत असावं, ज्यात आपले कुटुंब सुरक्षित असेल. पण कित्येकदा परिस्थिती तर कधी पैशांची अडचण यामुळे आपले स्वप्न ते स्वप्नच राहून जाते. पण आपल्या मागे जर कोणी उभे असेल तर आपण आपले स्वप्न, इच्छा सहज पूर्ण करू शकतो. असेच काही घडले संजय देशमुख यांच्यासोबत. संजय देशमुख हे मूळचे पुण्यात राहणारे. खासगी कंपनीत काम करून ते आपला उदरनिर्वाह चालवत असे. घरभाडे, किराणा आणि EMI यामुळे त्यांच्या पगारात काहीच उरत नसे. पण त्यांचे स्वप्न होते की आपले स्वतःचे घर असावे, ज्यात आपली मुलं, बायको आनंदाने राहील. पण त्यांच्या परिस्थितीमुळे ते शक्य होत नव्हते. संजय दादा बऱ्याचदा फ्लॅट्स बघायला जायचे, पण त्यांची किंमत ऐकून ते दरवेळी निराश होत असे. त्यांची स्वामींवर प्रचंड श्रद्धा होती. ते दररोज नित्यनेमाने स्वामी सेवा करत असे. एके दिवशी ते निराश होऊन स्वामींना विचारू लागले, स्वामी, माझे स्वप्न कधी पूर्ण होणार? आपले हक्काचे घर कधी होणार? दुसऱ्या दिवशी ते ऑफिसला गेले. ऑफिसमध्ये त्यांच्यासोबत असणाऱ्या कलिगला एक प्रोजेक्ट मिळाला. तो खूप खुश झाला होता आणि सारखा म्हणायचा, ही तर स्वामींचीच कृपा आहे. तोही एक स्वामी सेवेकरी होता. त्याने सहज संजय दादांना सांगितलं, चल आपण आज स्वामींच्या मठात जाऊया, मला त्यांच्या कृपेने मोठा प्रोजेक्ट मिळाला आहे. संजय दादा लगेचच तयार झाले आणि ते दोघे जवळच्या असणाऱ्या स्वामींच्या मठात गेले. पण संजय दादांच्या मनात प्रचंड वादळ सुरू होते. ते मनातल्या मनात स्वामींकडे बघून म्हणाले, स्वामी, जशी माझ्या मित्रावर कृपा केली तशी तुम्ही माझ्यावर कधी करणार? माझे स्वतःचे घर कधी होणार? एवढे सांगून ते परत घरी आले. त्याच पहाटे त्यांना स्वप्न पडले. त्यांच्या दारात चक्क स्वामी समर्थ महाराज उभे होते आणि त्यांनी संजय दादांना आशीर्वाद दिला आणि स्वामी म्हणाले, बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि संजय दादांची झोप उडाली. ते पटकन उठले आणि आजूबाजूला बघितलं तर आजूबाजूला कोणीच नव्हतं. ते त्याच दिवशी सकाळी ऑफिसला पोहोचले आणि बघा, स्वामींची कृपा किती विलक्षण आहे. त्यांना त्यांच्या मॅनेजरने बोलावून घेतले आणि एक मोठा प्रोजेक्ट त्यांनाही दिला आणि त्या प्रोजेक्टमुळे त्यांना चांगला मोबदलाही मिळाला आणि सोबत कंपनीने त्यांना त्यांच्या कामामुळे चांगला बोनसही दिला.
ते खूप खुश झाले, मनोमन संतोषले आणि स्वामींना धन्यवाद देऊ लागले. पण स्वामी कृपा अजून संपलेली नव्हती. तुम्हाला तर माहितीच आहे मित्रांनो, स्वामी आपल्या भक्ताला पूर्ण तारल्याशिवाय राहत नाही. त्यांना दुपारीच बँकेकडून फोन आला. त्यांची गृहकर्जासाठी दिलेली फाईल, जी 3 वर्षांपासून अप्रुव्हलसाठी पेंडिंग होती, ती फाईल बँकेने अप्रूव्ह करायचं ठरवलं होतं. ते तातडीने बँकेत पोहोचले आणि पुढील फॉर्मॅलिटीज त्यांनी पूर्ण केल्या आणि त्यांची ती गृहकर्जाची फाईल बँकेने अप्रूव्ह केली आणि त्यांनी जो फ्लॅट आधी बघितला होता तोच फ्लॅट त्यांनी बुक केला आणि त्यांचे स्वतःचे घर हक्काचे छत झाले. ते आजही सांगतात, हे घर माझे नसून हे घर स्वामींचे आहे. ही आहे भक्ती आणि श्रद्धेची ताकद. स्वामी नेहमी सांगतात, भिऊ नकोस, मी पाठीशी आहे. बस याच्यावर विश्वास ठेवा, ते नक्कीच आपल्याला तारण्यासाठी धावून येतात. तर मित्रांनो, चला मिळून म्हणूया श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हालाही जर तुमचे संजय दादांसारखे अनुभव शेअर करायचे असल्यास पुढे दिलेल्या ईमेल IDवर तुमचे अनुभव नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.